नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या आवड शिक्षणाची या यूट्यूब चॅनलमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण मराठीतील काही साहित्यिकांची मूळ नावे आणि टोपण नावे बघणार आहोत. आपल्या मराठीमध्ये बरेच साहित्यिक असे होऊन गेले ज्यांना आपण टोपण नावाने ओळखतो, पण त्यांची मूळ नावे आपल्याला माहीतच नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अशाच काही दिग्गज साहित्यिकांची मूळ नावे आणि टोपण नावे बघणार आहोत. आपल्या मराठी भाषेला अभिजात भाषा बनवण्यासाठी बऱ्याचशा साहित्यिकांनी खूप मोलाची कामगिरी केली आहे, त्यांचे मोलाचे योगदान दिले आहे, ज्यांना आपण वेगवेगळ्या नावाने ओळखतो. उदाहरणार्थ कुसुमाग्रज, केशवसूत, आरती प्रभू, गोविंदाग्रज आणि बरीचशी. पण ही त्यांची टोपण नावे आहेत, आपल्याला त्यांची मूळ नावं माहीतच नाही आहे. तर आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अशाच काही साहित्यिकांची मूळ नावे आणि टोपण नावे दोघी बघणार आहोत. चला तर मग आता व्हिडिओला सुरुवात करूयात. इथे आपण 40हून अधिक साहित्यिकांची मूळ नावे आणि टोपण नावे बघणार आहोत. आता मी इथे पहिलं नाव लिहित आहे. आपलं पहिल्या साहित्यिकाचं नाव आहे पांडुरंग सदाशिव साने आणि त्यांचं टोपण नाव आहे साने गुरुजी, ज्यांना सगळेजण साने गुरुजी या नावाने ओळखतात. आणि आपल्या सर्वांनाच माहिती आहे, साने गुरुजी यांनी सुप्रख्यात असं श्यामची आई हे पुस्तक लिहिलं आहे. आपण आता दुसरं नाव बघूयात. दुसऱ्या साहित्यिकाचं नाव आहे हनुमंत नरहर जोशी, ज्यांचं टोपण नाव आहे सुधांशू. त्यांना सुधांशू या टोपण नावाने ओळखलं जातं. तिसऱ्या साहित्यिकाचं नाव आहे रामचंद्र विष्णू गोडबोले, ज्यांचं टोपण नाव आहे स्वरूपानंद. चौथं आहे राम गणेश गडकरी, ज्यांना आपण गोविंदाग्रज या टोपण नावाने ओळखतो, ज्यांनी वेगवेगळे काव्यलेखन केलेलं आहे. त्यानंतर पुढचं आहे दिनकर दत्तात्रय भोसले, त्यांचं टोपण नाव आहे चारुता सागर. त्याच्या पुढे आहे सेतू माधवराव पगडी, त्यांचं टोपण नाव आहे कृष्णकुमार. कृष्णकुमार या टोपण नावाने त्यांनी साहित्य लिहिलेलं आहे. पुढचं आहे कृष्णाजी केशव दामले, ज्यांना आपण केशवसूत या नावाने ओळखतो. त्यांचं केशवसूत हे टोपण नाव खूप प्रसिद्ध झाले. त्याच्या पुढे आहे शंकर केशव कानेटकर, त्यांचं टोपण नाव आहे गिरीश. आपला पुढचा साहित्यिक आहे सौदागर नागनाथ गोरे, टोपण नाव आहे छोटा गंधर्व. त्याच्या पुढे आहे हरिहर गुरुनाथ कुलकर्णी, त्यांचं टोपण नाव आहे कुंजविहारी. त्याच्या पुढचं नाव आहे प्रल्हाद केशव अत्रे, ज्यांना आपण केशवकुमार असं टोपण नावाने ओळखतो. त्यानंतर आहे गजानन दिगंबर माडगुळकर, ज्यांना आपण सर्वच गदिमा या टोपण नावाने ओळखतो. त्याच्या पुढे आहे मणिशंकर गोडघाटे, त्यांचं टोपण नाव आहे ग्रेस. त्याच्यानंतर आहे नारायण गजानन आठवले, त्यांचं टोपण नाव आहे अनिरुद्ध पुनर्वसू. पुढचं आपलं साहित्यिकाचं नाव आहे दिनकर गंगाधर केळकर आणि त्यांचं टोपण नाव आहे अज्ञातवासी. त्याच्या पुढे आहे चिंतामण त्र्यंबक खानोलकर आणि त्यांचं टोपण नाव आहे आरती प्रभू.
त्यापुढे आहे गोपाळ हरी देशमुख, ज्यांचं टोपण नाव आहे लोकहितवादी. लोकहितवादी लोकहितवादी या टोपण नावाने गोपाळ हरी देशमुख यांनीही बरंचसं साहित्य लिहून ठेवलं आहे. आता आपलं पुढचं साहित्यिकाचं नाव आहे गोविंद विनायक करंदीकर, ज्यांना आपण विंदा करंदीकर या टोपण नावाने ओळखतो. त्याच्या पुढे आहे मालतीबाई बेडेकर, त्यांचं टोपण नाव आहे विभावरी शिरूरकर. त्याच्यानंतरचं नाव आहे आत्माराम रावजी देशपांडे आणि टोपण नाव आहे अनिल. त्यानंतर आहे जयवंत दळवी, यांचं टोपण नाव आहे ठणठणपाळ, या टोपण नावाने ते लेखन करत असत. त्याच्या पुढे आहे शंकर काशीनाथ गर्गे, त्यांचं टोपण नाव आहे दिवाकर. त्याच्या पुढचं नाव आहे, पुढचं साहित्यिकाचं नाव आहे नारायण राजहंस, त्यांचं टोपण नाव आहे बालगंधर्व. पुढचं साहित्यिकाचं नाव आहे नारायण मुरलीधर गुप्ते, ज्यांनी बी या टोपण नावाने साहित्य लेखन केलेलं आहे. याचप्रमाणे मी अजून काही साहित्यिकांची मूळ नावे आणि टोपण नावे इथे लिहून देते आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि तुमच्या इतर मित्रांपर्यंत पण नक्की शेअर करा आणि असेच वेगवेगळे व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.